नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एक महत्त्वाच्या विषयावर बोलायचं होतं आणि विषय साधाच पण त्याचा अर्थ गंभीर आहे आणि त्याचं तुमच्या संबंधामध्ये, पती पत्नीच्या रिलेशनमध्ये फार मोलाचा वाटा आहे, हे ध्यानात ठेवा. त्या आय कॉन्टॅक्ट पोझिशन म्हणलं किंवा तशी अवस्था म्हणलं तरी चालतं, पण थोडं आपण इसकाटून इसकाटून सांगतो, मग तुम्हाला कसं होतं कळन जरा असा विषय. आणि जे हाय नॉलेजवाले आहेत ना, आता काय काय खतरनाक, ते त्यांचं तर बागच वेळा सुशिक्षित माणसं आहेत, पण समाजात सगळे सुशिक्षित नाहीत. काय बुवा थोडंसं शिक्षण कमी असन किंवा शेतकरी समाज असन किंवा कामगार असन, यांना थोडं इसकाटून सांगावं लागतं, असा विषय असतो. आता ही जी आय कॉन्टॅक्ट पोझिशन आहे ना, हा जो प्रकार तुम्हाला सांगतो, ह्या आय कॉन्टॅक्ट पोझिशनमध्ये सर्वसाधारण समजा स्त्री पुरुष, आता ती काय पती पत्नी, त्यांचं काय त्यांची प्रायव्हसी आहे, त्यांचं एकत्र त्यांना राहण्याचा समाजाने दिलेला सगळा अधिकार आहे, काय विषय नाही. ते समाजात व्यवस्थित राहतात. मग रात्रीचं त्यांचं संबंध कसे आहेत किंवा त्यांचं लैंगिक विश्व कसं आहे, त्यांचं करण्याची पद्धत कशी आहे, ही जास्त त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण आपण हे बघा, आता लाईट तर पूर्णपणे चालू ठेवावं लागलं सगळ्याला. हां, ती लाईटीशिवाय तर काय होत नाही, तुम्हाला पण सांगितलेलं आहे. म्हणजे दोघं परफेक्ट ही चूक मिळायचं असेल ना, लाईट चालू, अंधारात बिंधारात जमत नाही आपल्याला तसलं, असं करायचं. आय कॉन्टॅक्ट हा जो प्रकार आहे, आय कॉन्टॅक्ट म्हणजे डोळे. आता मग एखाद्या माणसाकडे आपण बघता नाही का, आता रस्त्याने चाललंय, दुसरा एक माणूस आपल्याला भेटला, पाहुणा रावळा कोण ओळखीचा किंवा गावातला मित्र माणूस, एक माणूस दुसऱ्या माणसाच्या डोळ्यातच पाहतो बघा. असं नाही की बा तो भेटलाय त्याच्या होटाकडे बघतोय किंवा त्याच्या केसाकडे बघतोय, त्याच्या हा खाली हात पायाकडे बघ, असं कधी होत नाही. माणूस बघतो डोळ्यात, आणि डोळ्यात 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 डोळे घातले की त्याच्या मेंदूच्या आतमध्ये त्या माणसाची पूर्ण छबी येते. डोळ्याकडे पाहिलं, कुस्तीत बघा, डाव घेतानी एक पैलवान दुसऱ्या पैलवानाच्या फक्त डोळ्यात पाहत असतो, ध्यानात ठेवा. कारण डोळ्यात म्हणजे पायावर नजर, हातावर नजर, पाय आडवा टाकते, काय डाव टाकायचा आहे, इतकं डोळ्यांना महत्त्व आहे. तसंच पती पत्नीच्या शारीरिक संबंधामध्ये सुद्धा डोळ्याला फार महत्त्व आहे. पहिली गोष्ट ती पत्नी जर अशा संबंधादरम्यान डोळे मिटून घेणे, दुसरीकडे पाहणे हे करत असेल तर ते बंद करून टाका. तुम्हाला सांगतो, ते तुम्ही सांगायचं डोळ्यात बघ, त्याचा फायदा तुम्हाला सांगतो. हा याच्या मागं सायन्स आहे, याच्या मागं शास्त्र आहे, याच्या मागं विज्ञान आहे. बऱ्याच जणांना बरंच आयुष्य निघून गेलं तर तपास नाही लागला बाबा काय भानगड होती नेमकी, लय अवघड आहे. मग त्याच्यात भानगड सांगतो तुम्हाला काय याच्या मागं सायन्स कसं आहे की बाबा डोळ्यात डोळे जर बघितलं तर त्या पुरुषाची जी पॉवर आहे, जी ताकद आहे, त्याचा जो ही उत्तेजना आहे ती वाढती. हे विज्ञान त्याच्यामध्ये ती वाढती डायरेक्ट. हा आय कॉन्टॅक्ट फार गरजेचं आहे. त्याच्यानंतर फायदा, फायदा असा की रिलेशनशिप, आता तुम्ही बाहेर समाजात बघत असताना बुवा आयला अमक्या तमक्याची बायको आहे, नेली बा पळून गेली बा ती, अमक्या तमक्याची बायको आहे, ती नवरा बायकोच पटत नाही, ती नांदतच नाही ती तिकडे. ह्या गोष्टींना कारणीभूत बऱ्यापैकी त्या पुरुषाचे शरीर संबंधच असतात. तुम्हाला सांगतो, ते बाया हुशार आहेत किंवा बाया बोलत नाहीत, पण गड्याने काय मरे बसली का त्या तर अधिक नॉलेज घ्यायला किंवा आपली बायको कशी सांभाळायची जे त्याला कळलं पाहिजे ना, का तू का गावाला बोलवतो का बायको सांभाळायला, असं नाही. ज्याची त्याची वैयक्तिक जबाबदारी आहे ती. बायको काय पळून जाईन माती. तुम्हाला सांगतो बायको जर एवढी तुम्ही इतकं परफेक्ट असायला पाहिजे, इतकं तरबेज असायला पाहिजे की ती बायको पुरुषात गुंतली पाहिजे, नवऱ्यात गुंतली पाहिजे. त्या नवऱ्याशिवाय त्याला चेन नाही पडले पाहिजे. तुम्ही जर गेलं ना कुठं तर तिने फोन केला पाहिजे, कुठे या लवकर घरी, असं असतं. ते तुम्ही काय करता, तुम्ही तिकडं ते तिकडं दूध घालाय गेलाय, पार किटल्या वाळून गेला तरी 12-1 वाजता घरी येणार. लय अवघड यांचं लोकांचं. तुम्हाला संध्याकाळी म्हणलं की ही जर बसली तर 12-12, 1-1 वाजेपर्यंत पेत्यात, लय अवघड आहे. मग त्या बायाने काय करायचं, त्याला वाटतं म्हणजे गाय म्हैस काही सांभाळतो तशी आपली बांधलेली आहे बुवा दावणीला, तीन सगळा परपंच करायचा, गुरांचं बघायचं, दारा काढायच्या, पोरांचं बघायचं, स्वरांचं बघायचं, तसलं नाही. निहार घ्या, निवांत घ्या तुम्ही जरा, आणि जरा माणसावानी घ्या, फरक पडतो. निहार घेतला ना काय अडचण येत नाही. आय कॉन्टॅक्ट ह्या घटनेवर, ह्या विषयावर बोलत होतो. कधीही शरीर चालू फोरप्ले, आता तुम्हाला संबंध करायच्यात, फोरप्ले झाला, फोरप्लेनंतर तुमचं ब्लॉक पिस्टचं काम चालू झालं, त्या दरम्यान डोळ्यात डोळेच पाहिजेत, आय कॉन्टॅक्टच पाहिजे ना. इकडे इकडे बघा, डोळे मिटून घ्या, झाकून घ्या, करायचं नाही. बघा तुम्ही मग हे करून. आणि याच्या मागं पूर्ण विज्ञान आहे, त्याच्यामुळे त्याच्यात काय लय विशेष हे नाही. पुरुषाला त्याचं हे होणार. आणि शेवटी आपला हेतू काय आहे, जर ते स्त्री आणि पुरुष एकमेकाबद्दल संतुष्ट असतील, एकमेकाबद्दल जीव लावणारे, प्रेम करणारे असतील, तर त्या बाईला वाटणारच नाही बा दुसरा, म्हणजे ती जात नसती मग. म्हणजे आणि लफडं होत नसतं, काय नसतं. लफडं नाही झालं ना की मर्डर होत नसतो. माझी पूर्ण खात्री आहे, मर्डर कमीच करायच्यात आपल्याला लई. मर्डर आहे ना त्याच्यामुळेच होत्या, तुम्हाला सांगतो. म्हणजे नवरा बायकोनी जर त्यांचं व्यवस्थित असलं तर ती बायाला दुसरीकडे कशाला बघत. बरं बाबाने बी आपल्याला बायको आहे ना, अजिबात बाहेर पाडायची नाही कुठं, घरीच पाडायची, असा विषय. बाहेरच्या त्या गनोरियासारखे आजार आणि ते तसलं ते जंतू आणू नका आणि घरच्या लक्ष्मीला जंतू देऊ नका तुम्ही. हां, ती अर्धांगिनी ती तुमच्या वंश पुढं चालवणार आहे, तुमचं नाव पुढं चालवणार आहे, गाडीचं एक चाक आहे, तिचा मान मर्यादा ठेवणं ही पुरुषाची जबाबदारी आहे. त्याच्यामुळं हे जे आय कॉन्टॅक्ट आहे ना, हे तुम्ही थोडंसं शिकून घ्या आणि थोडंसं माहीत करून घ्या आणि प्रयोग 100% करा, कारण हे चांगले आहे. त्यामध्ये स्त्री पुरुषाचे वैवाहिक संबंध चांगले होत्यात, एक मजबूत होत्यात, एकमेकावर विश्वास वाढतो आणि विश्वास वाढला ना की संसार सुखात झाल्याशिवाय राहत नाही आणि दुधात साखर पडल्याशिवाय राहणार नाही. हां, तुम्हाला जर भाग बरा वाटला असेल तर एक लाईक करायला काय हरकत नाही. आपण थोड्या वेगळ्या विषयाला उद्यापासून हात घालणार आहे.
आणि लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी.